जनक्रांती असंघटित बांधकाम कामगार संघटनेकडून लक्षणीय उपोषण. महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या दिवशी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पूनम गेट येथे जनक्रांती असंघटित बांधकाम कामगार संघटना व कामगार व रोजगार विकास मंच महाराष्ट्र राज्य संघटनेकडून लाक्षणिक उपोषण. महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार आयुक्त सोलापूर यांच्याकडे वारंवार लेखी निवेदन देऊन देखील कुठल्याही प्रकारचे कारवाई न केल्यामुळे लाक्षणिक उपोषण करण्यात आले. महाराष्ट्र शासनाने असंघटित बांधकाम व इतर कामगारांसाठी कल्याणकारी योजना सुरू केली आहे आणि महाराष्ट्र राज्यातून लाखो कामगार या योजनेचा फायदा घेत असून सोलापूर जिल्ह्यातील विविध तालुका सेवा सुविधा तपासणी केंद्रात कंत्राटी कर्मचाऱ्यांकडून बांधकाम कामगारांच्या फॉर्म तपासणी करत असताना चुकीचे नियम सांगून बांधकाम कामगारांचे फॉर्म रिजेक्ट करण्यात येत आहे. याबाबत माननीय कामगार सहाय्यक आयुक्त यांच्याकडे सेतू सुविधा केंद्रातील कंत्राटी कर्मचाऱ्याबद्दल लेखी निवेदन देऊन देखील आजपर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई त्यांच्यावर करण्यात आलेली नाही किंवा कसल्याही प्रकारची नोटीस किंवा सूचना त्यांना देण्यात आलेली नाही. माननीय सहाय्यक कामगार आयुक्त याबाबत यांच्याकडे विचारणा केली असता बघू करू असे उडवाउडवीचे उत्तर देण्यात येत आहे. दिनांक 22 एप्रिल 2025 रोजी याच विषयावरती जिल्हा अधिकारी कार्यालय समोरील पूनम गेट येथे लाक्षणिक उपोषण करून माननीय सहाय्यक कामगार आयुक्त यांच्याकडे निवेदन देण्यात आले होते. तरी देखील कुठल्याही प्रकारची दखल न घेतल्यामुळे पुन्हा 1 मे रोजी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना व कामगारांना उपोषण करावे लागत आहे. याच्यापुढे संघटनेच्या उपोषणाची जर दखल घेतली गेली नाही तर आयुक्त कार्यालयासमोर तीव्र प्रकारचे उपोषण करण्याचे पदाधिकाऱ्यांनी आयुक्त यांना इशारा देण्यात येत आहे. या आंदोलनास जनक्रांती असंघटित बांधकाम कामगार संघटनेचे चैतन्यजी घोडके, मोहम्मद शेख, कबीर तांडुरे, किरण तोडकरी, यल्लापा बनसोडे, सेफन नगारे, सुमित उमाप आदी पदाधिकारी व कामगार व रोजगार विकास मंचाचे संस्थापक अध्यक्ष सादिक शेख, परवेज मुल्ला, मीर मोहम्मद खान, अकबर शेख आदी उपस्थित होते.
आज 1 मे महाराष्ट्र कामगार 1 मे कामगार दिन व महाराष्ट्र दिनानिमित्तानं जनक्रांती असंघटित बांधकाम कामगार संघटनेकडून बांधकाम कामगारांच्या विविध प्रश्नावरती आज पूनमगरच्या समोर उपोषण घेत आहे. मागील काही दिवसापासून माननीय कामगार आयुक्तांना वारंवार निवेदन देऊन देखील माननीय कामगार कुठल्याही स्वरूपाची दखल घेत नाहीत. 22 तारखेला आम्ही या इथंच आंदोलन घेतलं होतं आणि ते आंदोलन घेऊन माननीय कामगार आयुक्तांना त्याच्याबद्दल आम्ही कळवलं होतं, परंतु कामगार आयुक्त हे कुठल्याही स्वरूपाची कारवाई न करता आणि कुठलाही निर्णय न घेता फक्त बघू करू, फक्त दिवसा ढकलायचं काम करत होते. परंतु आमची जी मागणी होती, जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर बांधकाम कामगार आयुक्ताच्या ऑफिस समोर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करण्यात येईल.
नमस्कार, मी सादिक शेख, संस्थापक अध्यक्ष, कामगार व रोजगार विकास मंच, महाराष्ट्र राज्य.
सर्वप्रथम कामगारांना कामगार दिनानिमित्त व त्याचबरोबर महाराष्ट्र दिनानिमित्त आज या ठिकाणी आम्ही शुभेच्छा देतो. गेल्या 22/4/2025 रोजी जनक्रांती असंघटित कामगार संघटना व त्याचबरोबर अनेक सामाजिक कार्यकर्त्यांच्या माध्यमातून याच ठिकाणी आम्ही लाक्षणिक उपोषण केला होता. त्या उपोषणाचा स्वरूप असा होता की असंघटित बांधकाम कामगार व इमारत कामगार यांच्यासाठी शासनाने जे सेवा केंद्र ठेवलेले आहे, त्या सेवा केंद्रामध्ये सावळा गोंधळ सुरू आहे. त्या विषयावर आम्ही लाक्षणिक उपोषण करून माननीय सहाय्यक आयुक्त कामगार विभाग यांच्याकडे निवेदन दिला होता. त्या निवेदनाचा दखल घेऊन त्या कामगार विभागामधून एक पत्र आम्हाला देण्यात आला. त्यामध्ये असं म्हणलं गेलेलं आहे की तुमच्या मागण्याची दखल घेण्यात येईल, परंतु आजपर्यंत त्या मागण्याची दखल घेतली नाही. म्हणून आज या ठिकाणी जनक्रांती असंघटित बांधकाम कामगार संघटना व त्याचबरोबर कामगार व रोजगार विकास मंचच्या वतीने या कामगार आयुक्तांच्या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी काळी फिती लावून आंदोलन करत आहे. जर येणाऱ्या काळात आमच्या मागण्याची दखल सहाय्यक आयुक्तांनी घेतली नाही, तर या ठिकाणी कामगार आयुक्त यांच्या कार्यालयाला आम्ही टाळा ठोकण्यासाठी येणार आहे आणि तो पण हजारो कामगारांना घेऊन त्या ठिकाणी मोर्चाच्या स्वरूपात आम्ही येणार आहे. हेच आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जनक्रांती असंघटित कामगार संघटनेच्या वतीने आज लाक्षणिक उपोषण करण्यात येत असून सदर उपोषण हे कामगार कल्याण मंडळ सोलापूर यांच्याकडून कामगारांना होणाऱ्या जाणून बुजून होणाऱ्या त्रासाबद्दल उपोषण करण्यात येत आहे. सेवा केंद्र हे शासनाने कामगारांच्या सेवेसाठी उपस्थित कामगारांच्या सुविधेसाठी तयार केले असताना येथील सेवा केंद्रातील कर्मचारी हे कामगारांची जाणून बुजून पिळवणूक करतात, नवनवीन नियम स्वतःच्या मनमानी कारभार करतात. यावर वारंवार आयुक्ताशी सहाय्यक आयुक्त संपर्क साधला असता ते फक्त आश्वासन देऊन कोणतीही कारवाई करत नाही व कामगारांचा त्रास हा दहशतीत असून यापुढे या उपोषणानंतर जरी अशीच परिस्थिती कायम राहिली तर जनक्रांती असंघटित कामगार संघटनेच्या वतीने कामगार कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार असून व ह्याच्यापेक्षाही तीव्र तीव्र स्वरूपाचं आंदोलन करून कामगारांची सोय करण्याकरिता प्रयत्न करण्यात येणार असून कामगार आयुक्तांनी याची नोंद घ्यावी एवढीच विनंती या माध्यमातून करतो.